नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कुकरमध्ये साधा भात कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याचे साहित्य बघूया. मी इथे एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे मी शिजवण्यासाठी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता मी हे तीन वाटी पाणी ओतणार आहे आणि आता आपण कुकर घेणार आहोत. तर या कुकरमध्ये ही जाळी मी इथे ठेवणार आहे आणि जाळी बुडण्या इतपत आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे जाळी अशी पाण्यामध्ये बुडायला हवी. आता जाळी पाण्यामध्ये छान बुडाली आहे. आता कुकरचं भांडं मी या आता जाळीवर असं ठेवते आणि या कुकरचं झाकण मी लावून घेते. आता कुकरच्या झाकणाला मी अशी आता मी ह्या रबर लावून घेतलेला आहे कुकरच्या झाकणाला. तो कुकरच्या झाकणाला रबर लावून घ्यायचा आणि कुकरचं झाकण असं कुकरवर ठेवायचं आणि व्यवस्थित लावून घ्यायचं. तर आता मी कुकरचं झाकण लावून दाखवत आहे. हे असं व्यवस्थित असं. तर हे अशा पद्धतीने कुकरचं असं झाकण असं लावायचं आणि असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि शिट्टी एकदा अशी व्यवस्थित लागली आहे का ती बघायची. आता मी गॅसवर कुकर ठेवत आहे. गॅसवर असं मी कुकर ठेवत आहे आणि गॅस लावत आहे. आता तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण कुकर लावायचा आहे. तर आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यामुळे मी आता गॅस काढत आहे. आता कुकर थंड होऊ दे, मग मी ओपन करून दाखवते भात कसा झाला तो. तर आता आपला कुकर थंड झालेला आहे. आता शिट्टी अशी वर करून बघायची आहे. तर कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण अशी कुकरची शिट्टी वर करूया आणि असं कुकर ओपन करते झाकण. आता मी भांडं काढत आहे.
हे बघा, कुकरमध्ये अशा पद्धतीने साधा भात करतात. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.